बाल लेके गए थे और वहां मुशर्रफ साहब ने उनके
1999 मध्ये पाकिस्तानने कारगिलमध्ये घुसखोरी करून आपल्यावरती युद्ध लादलं. ते युद्ध आपण जिंकलं, पण त्या युद्धात अनेक भारतीय सैनिक शहीद झालेत. त्या शहीद झालेल्या सैनिकांच्या मृतदेहांची पाकिस्तान आर्मीने अत्यंत विटंबना केली. या सर्व कारस्थानाचा, या सर्व नीच हरकतीचा जो मास्टर माइंड होता तो होता जनरल परवेज मुशर्रफ, पाकिस्तानच्या आर्मीचा जनरल. कारगिल युद्धामध्ये कॅप्टन विक्रम बत्रा यांच्यासारखे अनेक मोठमोठ्या हुद्द्यांवरील काय आपले ऑफिसर सुद्धा शहीद झालेत. आणि या सर्वांचा मास्टर माइंड, या सर्वांचा जबाबदार जी व्यक्ती होती ती म्हणजे पाकिस्तानचा जनरल परवेज मुशर्रफ. आणि ही सर्व हिडीस भयंकर पार्श्वभूमी असताना पाकिस्तानची, इंडियन प्रीमियर लीग सुरू असताना नवज्योतसिंग सिद्धू लाईव्ह कमेंट्री करतो. नवज्योतसिंग सिद्धू हा स्वतः भारतीय राजकारणी आहे. तो कमेंट्री करताना परवेज मुशर्रफ याचा उल्लेख करताना त्याला जी लावतो, त्याला साब म्हणतो, मुशर्रफ साब म्हणून त्याचा उल्लेख करतो. ज्या माणसामुळे, ज्या पाकिस्तानी आर्मीच्या चीफमुळे, परवेज मुशर्रफमुळे भारतातील अनेक सैनिकांनी जीव गमावले, त्यांच्या मृतदेहांची विटंबना करण्यात आली पाकिस्तान आर्मीकडून, त्या परवेज मुशर्रफला हा लाईव्ह कमेंट्री करताना जी म्हणतो किंवा त्याचा साहेब म्हणतो, साब म्हणतो, त्याचा उल्लेख करतो तो. आणि इंडियन प्रीमियर लीगमध्ये तेही. आणि हा स्वतः एक इंडियन पॉलिटिशियन आहे. आणि यापूर्वी नेहमी त्याचे इंटरव्ह्यू जेव्हा ऐकलेत किंवा कमेंट्री करताना ऐकले, इव्हन 2011च्या वर्ल्ड कप, 2015चा वर्ल्ड कप यामध्येही सिद्धू होता. त्याचे इंटरव्ह्यूज ऐकताना जर कळायचं की त्याचा एक थोडा त्याचा ओढा किंवा त्याला एक सॉफ्ट कॉर्नर आहे पाकिस्तानबद्दल कायम. आणि तो नेहमी परवेज मुशर्रफबद्दल चांगलंच बोलतो, जी लावतो, त्याला उल्लेख करतो, त्याचा एक साहेब म्हणून, साब म्हणून उल्लेख करतो. वरवर बघताना ही फार छोटी गोष्ट वाटेल, पण जेव्हा आतमधून जेव्हा प्रामाणिकता असते, ग्रॅटिट्यूड असतं देशाबद्दल किंवा एक प्रेम असतं किंवा आपल्या सैनिकांबद्दल एक प्रचंड एक ग्रॅटिट्यूड, एक प्रेम, कणव, काळजी असते ना, तेव्हा असे शब्द बाहेरच येत नाहीत मुळात. आणि जेव्हा फक्त ढोंग करायचं असतं किंवा जेव्हा फक्त वरवर नाटक असतं तेव्हा असे शब्द बाहेर येतात. नवज्योतसिंग सिद्धूला सध्या फार लोकांनी डोक्यावर उठवून उचलून ठेवलंय गेल्या वर्ल्ड कप पासून, 2020 वर्ल्ड कप पासून, जो आपण लास्ट इयर जिंकला. पण तेव्हापासून हा सिद्धू डोक्यात जातोय सतत त्याच्या कमेंट्रीच्या स्टाईलमुळे. पण यावेळी मात्र त्याने नीच लिमिट गाठली, पातळी गाठली. तो काय म्हणतोय बघा, ऐका.
ऐसे शॉट और ये देखिए बाल लहराते, धोनी ऐसे ही बाल लेके गए थे और वहां मुशर्रफ साहब ने उनके बालों के ऊपर टिप्पणी की थी और बाल ही बाल चर्चा वही हो गई थी। हाँ?